गुड मॉर्निंग गाईज, आत्ताशी आम्ही उठलेलो आहोत. चला आता आता बाहेर दाखवते बघा.
बाबांकडे.
इथे आमचं चुलीवर आंघोळीचं पाणी तापत आहे आणि बाबा आता बाबा मला कुस्तीला घेऊन जाणार आहेत ना.
आलं तेच. आपण आहे का आखाडा तिकडे पण? हम्म? हम्म.
आता कुठे शेळ्या.
आता मी तुम्हाला विहीर दाखवते. रात्री ते दिसत नव्हते.
आणि इथं ना
इथे बघा, ही शेपू लावलेली आहे.
आणि इथं ना पिलू येतात. हे बघा.
हे बघा, इथे ही विहीर आहे आणि इथे आमच्या बाबांनी मासे पकडलेले.
कसं काय होते.
तेव्हा मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते.
मासा आहे, मासा इथं. ते मास.
आता मी आंघोळ बिंघोळ करून कुस्ती खेळायला जाणार आहे. मी एक दोनदाच फक्त खेळलेली आहे. बघू आता काय होते, मला खूप भीती वाटते. चल सुट्टू.
आ? नाही येत.
तर बघूयात आपण.
असं खायचं का? असं मारायचं याने.
हे बघा गाईस, तुम्हाला एक दाखवायचंच राहिलं. इथे आमच्या बाबांनी आंब्याची झाडं लावलेली आहे.
आंबे आले ते दाखव ना, ते बघ त्या इकडे इकडे ते मोठे आंबे होते.
हा.
ते काय मोठा आंबा टिकलो.
हे बघा, ह्याला बार आलेला आहे आणि आंबे सुद्धा आलेले आहेत. हे बघा, उन्हाळ्यात परत आपण इकडे येऊ आंबे खायला. आणि हे बघा, पपयाचं पण झाड लावलेलं आहे. बरेच झाडं लावलेले आहे. बाबाला खूप आवडतं झाडं लावायला. आता बाबा काय करत आहेत आपण त्यांना विचारू.
बाबा, तुम्ही काय करत आहात?
हिरड जमा करतोय.
हे बघा, हे हिरडे आहे. हे कशासाठी वापरतात?
कलर बनतो, औषधं बनतात.
खोकल्यासाठी चांगलं आहे ना हे?
ते बारके असतात, आता येतील हिरडे ते. ते मोठे हिरडे.
तर बघा, हे हिरडे डोंगराला डोंगरावर झाड असतात हिरड्यांचे. ते वेचून इथे आणतात आणि मग ते वाळवतात आणि मग ते विकायला नेतात. हे खूप महाग असतात हिरडे. आणि ते बघा, हे वांग्याचं झाड आहे आणि तिकडं आळूची पानं आहेत आणि ते कांदे आहेत.
आणि हे पाय
आमच्या बाबांना खूप आवडतं झाडे लावायला. आमच्या घराच्या आजूबाजूला इतकी झाडे आहेत की काय सांगू तुम्हाला. खूप भारी वाटतं इकडे आल्यावर.
इकडून दिसतात ना.
बघा, आणि इथे फक्त एकच घर आहे, बाकी इकडं
ए दीदी, दीदी, अहो इकडून दिसतात ना.
हा ते बघा, घराच्या मागं पण झाड आहेत आमच्या. इथे इथे सगळीकडे आमच्या झाड आहेत. बाबांना इतकं आवडतात ना, काय सांगू. काय आता शेळ्या चरून आलेल्या आहेत, त्यांना आता तहान लागलेली आहे. जे पाणी पित आहे. मला काल रात्री दोनच दिसलेल्या, पण ह्या चार आहेत. तिकडे एक आहे. हे बघा, हे ती क्यूट आहे, पण खूप आगाऊ दिसतंय. तर गाईज, आता मी त्या विहिरीत पोहायला जाणार आहे. तर आता बघूयात. मला पोहता येतं पण मला भीती वाटते. विहिरीत मी एकदा दोनदा पोहली आहे, पण बघूयात. तर चला.
मी पण मी तर असं पाठवलं. टाक ना. इकडून तिकडून फिरते. पप्पा दाखवते.
गाईज, मी आता पोहणार आहे. मला खूप भीती वाटते, तर बघूया. उडी मारू का डायरेक्ट?
हा, तुला काय मारायचं ते मार.
गार पाणी.
गार पाण्यात खेळते.
तिचा बोटा सापे.
ए, खाली उतर जाऊ.
ठीक.
बाबा जाऊ का?
पोहता येते का?
हा.
गार पाणी बाकी. गार गार ते.
दाजी चला ना तुम्ही पण.
मी पण इथून तर इथपर्यंत खाली होती.
साप बीप नाही ना?
गार पाणी.
नाही पळ.
पण ते असले ते कुठं ते कपारीत बसतात ते काही.
नाही, नवीन विहीर आहे. जा वय हे पटकन.
मारबुडी बरं. लय गार पाणी असणार आहे.
अशी वरती उडी मार, अशी नको जाऊ मग ती इकडे.
अशी डुबक का?
मारू का?
हा.
हा.
दाजी मला भीती वाटते, साप बीप असला मग
नाही
हा बोल.
बघा.
नाही बोल.
नाही, काय नाही.
जास्त लांब नको जाऊ.
ते बाटल्या टाकवर.
बाटली टाकून नाही, तिला नाही येणार, जाऊ दे.
बस.
ते बाटल्या टाक ना वरती वरती.
हा.
ते बाटल्या.
जाऊ दे, जाऊ
अगं जाडे.
दे. सावकाश.
हळूहळू, घाबरायचं नाही, हळूहळू.
जा ना त्या बाटल्यावरती जाय.
जर दम खा.
आता नाही वाटत भीती.
काय करायचं माहिती आहे का? इथनं गेली ना त्या साईडला जाऊन थांब. त्या साईडला थांब ना तिथं त्या कठाड्यावर.
अगं नको तशी टाकू.
राहू दे, मरते ते नाही टाकता येत.
त्या कठाड्याला थांब, तिकडे नाही तर दम लागला असेल तर तिकडे थांब.
पकड वर.
पकडा. अरे बाबा, पाणी झाले.
याला आवळा टाकले द्या.
बस का?
बस.
पाणी.
दम लागत असेल ना? नाही ना?
बस.
हम्म. बस, चल आता नको डोक्यावर नको घेऊ पाणी.
मंगलताई आली आता परत. वर्ष मंगलताई आली, जाते एकदा.
थांब ना.
हा, जा. जा आता जा.
कुठे ती?
साप बीप नाही ना?
नाही. दमशील लय, नको दमू. एकतर विहिरीचं पाणी खोल राहते.
डुबक्या खा डुबक्या. मावशी, डुबक्या खा डुबक्या. डुबक.
गप्प बसा ना, मी मग परत तुमची व्हिडिओ करेन.
असं कर, हात असं कर, म्हणजे दम लागणार नाही. हा, बस, चल ये. आता आंघोळ करू नको. बस, कडेला ये. विहिरीचं पाणी एक तर ते काय मोकळं पाणी का?
दाजी या वर आले.
वर चढ पहिली दम खाऊन.
वर चल.
पुढं ए सोपं आहे तिथं.
तिला काय कर आता, गरम पाणी ना, गरम पाणी बाहेर आणून ठेव.
ए नको ये.
तर गाईज मला पोहता येते का नाही सांग, कमेंट करून सांगा.
दम लागला ना खूप?
हा.
भीती वाटत होती का?
नाही.
मग कशाला घाबरलेली? हा.
पोखरी आणि राजेवाडी एक घड्याळावरती कुस्ती पाहिजे. होऊ द्या कुस्ती, होऊ द्या. बोला. पोखरी आणि आंबेदरा 100 रुपये आणि एक घड्याळावरती कुस्ती होणार आहे. पहा चालू कुस्ती इकडे घ्या जरा. हे पहा पैलवान.
यात कमी नाही बरं का घड्याळ. चालू असेल ना कुस्तीला आणि 100 रुपये गावचे.
चला बोला. 20 कुस्त्या तिकडे. ए पाहिलं, हे पहिलवान बाजूला काढा. नामदेवराव कोळप भीमाशंकरून आपण या ठिकाणी आलात आणि या आखाड्याला चांगली शोभा आणली, त्याबद्दल आपण पंच कमिटीमध्ये येऊन बसायचंय. पहा ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. नामदेव शेठ कोळप पंच कमिटीमध्ये येऊन बसायचंय.
हा, चला दुसरी दुसरी कुस्ती लावा.
तर गाईज, इथं कधीच मुलींनी कुस्ती खेळली नाही ना, मला इथं खेळून देत नाहीयेत. तर आता माझा मूड ऑफ झालेला आहे. तर आता मी जेवायला चालले आहे. इथं जर आमच्या ओळखीचे आहेत तिथे, इथे मुलींना खेळू देत नाही, म्हणून आता जाऊ द्यात पुढच्या वेळेस.